नमस्कार मित्रांनो मित्रांनो टी आर पी हा नेहमीच छोट्या पडद्यावरील कार्यक्रमांची लोकप्रियता ठरवत असतो. त्यामुळे या टी आर पीच्या यादीत स्थान पटकावण्यासाठी प्रत्येक वाहिन्यांमध्ये चढाओढ चालू असते. त्यामुळे बिग बॉस ऑन एअर झाल्यावर जिओ सिनेमाचा टी आर पी वाढेल अशी सर्वत्र चर्चा चालू होती. अखेर हा अंदाज आता खरा ठरला आहे. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सुरू झाल्यावर पहिल्या आठवड्यात ऑनलाईन टी आर पी आता प्रेक्षकांसमोर आला आहे. या आठवड्यात ऑनलाईन टी आर पीच्या या उलटफेर झाला आहे. सत्तावीस जुलै ते दोन ऑगस्ट या दरम्यानचा ऑनलाईन टी आर पी आता समोर आला आहे. या आठवड्यात bigg Boss Marathi season पाच या कार्यक्रमाने टी आर पीच्या यादीत आपलं सहावं स्थान पटकावलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला bigg Boss Marathi season पाच हा शो आवडतो का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.